Hey everyone, Mamta's all चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बेसन रव्याची burfi बघणार आहोत. तर त्यासाठी एक कढई किंवा पॅन घेऊन त्यामध्ये अर्धा कप तूप घ्यायचं आहे आणि मेजरमेंटसाठी एकच कप शेवटपर्यंत ठेवायचं आहे की जेणेकरून मेजरमेंट चुकायला नको. मेजरिंग कपमधला कप घेऊन एक कप रवा घ्यायचा आहे, बारीक रवा घ्यायचा आहे, जाड रवा घ्यायचा नाही आहे. आणि हे पूर्णपणे तुपामध्ये हा रवा भाजायचा आहे. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि मंद गॅसवरती हा रवा 10 मिनिटपर्यंत भाजायचा आहे. आणि यामध्ये तुम्हाला रव्यासोबतच खोबरा किस घालायचा असेल तर घालू शकता, ऑप्शनल आहे, घालायचा नसेल तर स्किप करायचा. मी यामध्ये खोबरा किस किंवा मिल्क पावडर किंवा खवा वगैरे घातलेला नाही आहे यावेळेस. एकदम साध्या पद्धतीने burfi बनवून दाखवायची होती म्हणून यामध्ये मी काहीच यावेळेस मिक्स केलेलं नाही. आणि 10 मिनिटपर्यंत रवा भाजून झाला की त्यामध्ये अर्धा कप बेसन घालायचं आहे. बेसन पीठ म्हणजेच हरभऱ्याच्या म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ अर्धा कप घालायचं आहे. परफेक्ट मेजरमेंट आहे, मोजूनच घालायचं आहे. 1 कप रवा आणि अर्धा कप बेसन पीठ. तर हे पूर्णपणे आणखी 8 ते 10 मिनिटपर्यंत भाजायचं आहे. स्लो गॅस ठेवायचा आहे, गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आणि स्लो गॅसवरती हे पूर्णपणे रवा आणि बेसन भाजायचं. फक्त एक लक्षात ठेवायचं, रवा आणि बेसनची burfi तयार करत असताना पहिल्यांदा रवा भाजायचा. थोडासा रवा भाजून झाला की नंतर त्यामध्ये बेसन ॲड करायचं आणि नंतर पूर्णपणे दोन्हीही भाजायचं. म्हणजे बेसन पटकन भाजून होतं म्हणून बेसन नंतर ॲड करायचं आहे. आणि आता बेसन आणि रवा पूर्णपणे भाजून झाला आहे, मस्तपैकी सुगंध सुटतो घरामध्ये, तेव्हा समजायचं की रवा आणि बेसन भाजून झालं आहे. आणि एक ट्रिक लक्षात ठेवायची, थोडंसं दूध घालून बघायचं. दूध घातल्यानंतर काय होतं, रवा आणि बेसन आहे ना, दूध घातल्यानंतर थोडंसं फुलतं. फुललं की समजायचं की रवा आणि बेसन भाजून झालेलं आहे. आणि आता काय करायचं, 1 कप साखर घ्यायची आहे पाक बनवण्यासाठी. एक पॅन घ्यायचा किंवा एक पातेलं घ्यायचं आणि त्यामध्ये 1 कप साखर आणि अर्धा कप पाणी घालायचं. जास्त पाणी घालायचं नाही, अदरवाईज पाक बनण्यासाठी आहे ना वेळ लागेल, म्हणून हे परफेक्ट मेजरमेंट आहे. 1 कप पाणी तर 1 कप साखर तर अर्धा कप पाणी घालायचं आणि याचा एक तारीच पाक बनवायचा, जास्ती चिकट बनवायचं नाही. एक तार बनला की पाक झाला असं समजायचं. आता हा पाक बनण्यासाठी रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हा पाक बनण्यासाठी जास्ती वेळ लागत नाही, 3 ते 4, 4 ते 5 मिनिट लागतात जास्तीत जास्त. पाक बनवत असताना एक तारच बनवायचा, तुम्ही नोटीस केलं असेलच. आणि जास्ती जर घट्ट पाक बनला ना तर काय होतं, burfi कडक बनेल. तर त्यासाठी अशा प्रकारे एक तारच बनवायचा आणि लगेच कढई गॅसवर ठेवून आहे ना हा पाक भाजलेल्या बेसन रव्यामध्ये घालायचा आणि फटाफट फिरवायचा चमचा यामध्ये आणि जास्ती वेळ गॅसवरती याला शिजवायचं नाही. बस पाक मिक्स झाला की लगेच गॅस ऑफ करायचा. जास्ती वेळ शिजवलं तर burfi कडक बनेल. एक लक्षात ठेवायचं, पाक बेसन पिठामध्ये बेसन रव्यामध्ये घातल्यानंतर लगेच गॅस ऑफ करायचा. मी गॅसची फ्लेम ऑफ केलेली आहे, तुम्ही नोटीस करू शकता. आणि त्यानंतर हे पूर्णपणे मिश्रण एकजीव करायचं की जेणेकरून लम्स राहायला नको त्यामध्ये. आणि पूर्णपणे हे बेसन आणि रव्याचं मिक्सचर मिक्स झालं पाकामध्ये की लगेच ग्रीस केलेल्या, तेल लावलेल्या किंवा तूप लावलेल्या ग्रीस केलेल्या डिशमध्ये किंवा ताट असेल तर ताटामध्ये किंवा जे छोटे छोटे ट्रे असतात ना burfi बनवण्याचे, तर त्यामध्ये पण तुम्ही हे मिश्रण सेट करू शकता. पण सेट करायच्या अगोदर यामध्ये वेलची पावडर आणि फूड कलर घालायचा आहे. फूड कलर ॲक्च्युली ऑप्शनल आहे. फूड कलर जर घालायचा नसेल तर स्किप करायचं आहे. मी यामध्ये थोडंसं फूड कलर घातला आहे. केशर असेल तर केशर घालायचं, अदरवाईज ज्या कलरची आपल्याला burfi बनवायची आहे ना तो कलर घालायचा. आणि एक टिप burfi बनवत असताना नेहमी लक्षात ठेवायची, ज्यामध्ये आपल्याला burfi सेट करायची आहे ट्रे किंवा डिश किंवा ताटमध्ये, तर त्याला आहे ना ग्रीस करून अगोदरच ठेवायचं. ज्यावेळेस आपण burfi बनवणार तर सगळ्यात स्टार्टिंगला ग्रीस करून ठेवायचं, म्हणजे हे मिश्रण आहे ना घट्ट होणार नाही. हे मिश्रण मी मिक्स करता करता लगेच घट्ट झालेलं थोडंसं. तर एक लक्षात ठेवायचं की पटकन पाक मिक्स केल्यानंतर काय करायचं, ग्रीस केलेल्या ताटामध्ये ओतायचं आहे, कारण की मिश्रण जर घट्ट झालं ना तर burfi आहे ना वरून खडबडीत बनेल, प्लेन बनणार नाही त्यासाठी. तर प्लेन जर हवी असेल ना तर लगेच हे मिश्रण पाकामध्ये मिक्स केल्यानंतर लगेच डिशमध्ये किंवा ट्रेमध्ये घालायचं आहे. जास्ती वेळ करायचा नाही, अदरवाईज वरची जी लेअर असते ती खडबडीत होईल. तर प्लेन येण्यासाठी ही एक ट्रिक लक्षात ठेवायची. आणि त्यानंतर हे मिश्रण अर्धा ते पाऊण तासासाठी किंवा 1.5 तासासाठी जोपर्यंत गार होईल तोपर्यंत ठेवायचं आहे साईडला. ही डिश रूम टेम्परेचरवरती येईपर्यंत साईडला ठेवायची आणि रूम टेम्परेचरवरती आल्यानंतर ही burfi कट करायची आहे. हव्या त्या आकारामध्ये आपल्याला आपल्या चॉईसनुसार burfi कट करायची आहे. आणि burfi कट करण्याच्या अगोदर मी तुम्हाला एक सांगायचं विसरले की यामध्ये जर तुम्हाला खवा वगैरे घालायचा असेल या मिश्रणमध्ये खवा किंवा मिल्क पावडर, ड्रायफ्रूट्स घालायचे असतील किंवा खोबरं पण घालायचं असेल तर घालू शकता. मी यामध्ये काहीच घातलेलं नाही, कारण मला ही सिंपल पद्धतीने दाखवायची होती म्हणून मी सिंपल प्रकारेच बनवून दाखवलेली आहे. तर हिला मी फटाफट कट केलेली, कारण की माझ्याकडे गेस्ट आलेले, तर फटाफट मी जसा आकार येईल त्या आकारामध्ये मी कट केलेली आणि burfi खूपच सुंदर झालेली, खूपच खुसखुशीत बनलेली. तुम्ही बघू शकता, मी कट करून पण दाखवलेली आहे. हे मिश्रण डिशमध्ये घातल्यानंतर याच्यावरती तुम्हाला ड्रायफ्रूट्स किंवा खोबरा किस वगैरे घालायचा असेल तर घालू शकता गार्निशिंग करता.
किंवा पिस्त्याचे काप वगैरे घातले तरी काही हरकत नाही. आणि ही burfi बनवायला अगदी सोपी आहे, खूपच खुसखुशीत बनलेली, खूपच छान बनलेली आणि परफेक्ट मेजरमेंट आहे. तुम्हाला जास्ती गोड हवं असेल तर फक्त साखरचं प्रमाण थोडंसं वाढवायचं. 1 कप घेतली आहे तर तिथे 1.25 कप घ्यायची, जास्ती गोड खात असणार तर. अदरवाईज परफेक्ट मेजरमेंट आहे. याच मेजरमेंटने तुम्ही burfi बनवून बघा आणि मला कॉमेंट करून कळवायला विसरू नका. तर आपण पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा.